नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघा, अशी डाळ आणली मी, उडदाची डाळ आहे ही, एकदम छान आहे. आणि अशीच त्याचे पापड बनवायच्यात आता. इकडे पीठ मळून ठेवलंय, बघा शकता तुम्ही, मळायचे अजून. हम्म.
त्या जाखण्या घेतल्या का?
हा, आहेत झाकणे आणलेत की, चला.
सेटिंग खाल्ली ताई,
हा, सेटिंग हल्ली त्यामुळे
सेटिंग खाल्ली नका व्हिडिओ करू.
नाही पकडत, थोडंसं वाळून द्यायचं.
ठीक आहे.
आमचे पांडुभाऊ आहे इथं आणि त्यांना काय काम दिलंय, आम्ही पीठ मळायचं काम दिलंय. <laughs> आणि इकडे चाललंय पा. आम्ही तुम्ही नियम बदललाय बरं का आता, तुम्ही मोडलाय नियम. दो तुम्ही काय टोपी घातली नाही
हम्म. आतापर्यंत टोटल घालत आलो आपण.
का? काय केलंय?
अरे आता टोपी घालायची ना, का आता घालायची मी आता तर आता आताशी तर आलोय ना प्लॅनमध्ये.
कधी दुसऱ्याला घालून गेलं. हो, आताच आल्यात ती प्लॅनमध्ये. आणि हे चाललंय बघा आता पापड करायचं.
घ्या चला, झालं.
बघूया आता पापड कसं सोडतात पाटावर.
हो ताई चला.
तिकडं दाखवते तुम्हाला पापड. आमची प्रतीक्षा घालती पापड वाळायला.
हा झालं. आता
माश्या ह्या सारख्या होत्यातच अहो, हे माशांनी काय होतं बघितलं का? पापड आहे वाळायला घेतला. ती मोठी साईज आहे पापडाची. मग अशी तुम्हाला दाखवलं होतं. ही डाळ उडदाची दळून आणली, एकदम छान अशी डाळ दाखवली की मग अशी. मग ही पीठ आहे आली. कुणाला?
काय यशला.
यशला होय. यश कुठे? हाका मारावं असेल कुठं त्याला काम असेल.
त्याला बी लय लोड आहे कामाचा.
जास्त का तिकडे? एकच नंबर.
एक नंबर, एक नंबर, लय छान, एक नंबर आला मस्त.
नाही, पातळ केलं ना थोडंसं.
चला खाली सगळं.
तीस किलो पीठ संपत तुम्हाला अंदाज येणार आपला चांगला.
तीस आताशी तर पाच किलो झाले. अंदाज घेत घेत होय.
माझी काय निमिरत करायची का इथं? तीस किलो संपूस तर.
येत आहे ना?
थोडं पातळ झालं ना, थोडं पातळ पण येते.
हां, चीर पडलेले अजिबात घेऊ नको. अक्का अक्का आहे ना ते घ्यायचं.
आता पीठ संपलंय बरं का, परत आणि का मळावं लागणार आपल्याला पीठ.
हां, पीठ संपलं. हां बर, पाच किलोचं पीठ संपलं.
अय, नका नका लावू.
काय झालं?
चिर पडली, चिर पडली. काढा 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 काढा.
थांबा, व्हिडिओ चालू झाला.
नाही ना, रा- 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 रा.